पंचवीस ते सव्वीस रुपये कांद्याला बाजारभाव मिळण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा असताना आता लोकसभा निवडणुकीनंतरही येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरण झाल्याचे पाहावयास मिळाले आठवड्याच्या तुलनेत आज ते तीनशे रुपयाने कांद्याचे दर कोसळल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला एक हजार सातशे एकावन्न ते एक हजार दोनशे रुपया दरम्यान दर मिळत आहे या दरात उत्पादन खर्चही निघणे मुश्किल झाले आहे दुष्काळी परिस्थिती असल्याने पाणी विकत घेत टँकरने पाणी देत कांद्याचे पीक घेतले एकरी एक लाख ते सव्वा लाख रुपयापर्यंत खर्च आला त्यामुळे अटी शर्ती न लावता संपूर्ण कांद्याची निर्यातबंदी हटवण्याची मागणी शेतकरी करत आहेत आताच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहे सरकार म्हणतं कांद्याची निर्यात खुली आहे पण या निर्यातीत जाचकाटी असल्यामुळे व्यापाऱ्यांना माल एक्सपोर्ट करण्यासाठी आणि खरेदी विक्री करण्यासाठी आठीमुळे परवडत नाही त्यामुळे रोजचे रोज कांद्याचे बाजार घसरताना दिसत आहे काल सतराशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत बाजार होते आज कांद्याचा लिलाव सुरू असताना बाराशे तेराशे रुपये कांदे विकत आहे म्हणजे या ठिकाणी चारशे ते पाचशे रुपयांनी घसरण होत आहे निवडणुका झाल्या तरीही घसरण सुरू आहे शेतकऱ्यांना एक एकर उत्पादन घेण्यासाठी एक लाख पंचवीस हजारापर्यंत खर्च येत आहे आणि तो साधा हा मा कांदे या भावात विकत असल्यामुळे परवडत नाही आणि न परवडल्यामुळे डिझेल पेट्रोल मजुरी मिळत नाही शेतकरी याच्यावर काय करणार आहे शेतकरी उत्पादन घेत असताना जर परवडत नसेल कांदा पीक तर शेतकरी भविष्यात याचा विचार वेगळा केला जाईल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो कालचे कांद्याचे बाजार सतराशे ते अठराशे चालू असताना आज तेराशे हजार अकराशे कांदा जातो राहिला कांद्याचे भाव कालची निवडणूक झाली तर निरज उठवली निरज नंतर कांद्याचे बाजार वाढले पाहिजे त्याचे बाजार वाढले ते आणखी पर का परद्याचे बाजार घसडले शेतकऱ्याला याकरी ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च येतो ती कांदा आठशे नऊशे रुपये विकत असेल तर त्याचं काय प्रॉब्लेम हां मजुरी पाचशे का सहाशे रुपये माणूस मजुरी घेतोय हां कांदा एवढा आणायला हजार का दोन हजार खर्च येतो मार्केटला आणायला शेतकरी पाच नार होऊन गेला आहे तुमची काय मागणी आमची मागणी आहे तर कांदा पंचवीसशे सव्वीसशे कांदा परत विकला पाहिला आत्ता पण कांदा आम्ही तीन एकर साडेतीन एकर कांदा लावलेले आहे पाण्याच्या आयोजना कांदा काही कांदा पोहोचलेला नाही कांद्याची घसरण कमी घट कमी झालेली आहे